आज आपल्याकडे वारकरी संप्रदायाच्या अतिशय गाढे अभ्यासक आणि खूप वर्ष पायीवारी केलेले असे एक वारकरी आपल्या बरोबर आहेत. चला आपण त्यांच्याशी बोलूया. बाबा, नाव सांगा तुमचं आणि कुठून आलात तुम्ही?
पंढरपूरहून आलो.
हा, नाही, तुमचं मूळ गाव काय, तुमचं नाव काय, कुठं राहता तुम्ही?
राहतो सध्या मुंबईला.
बर बर, किती वर्ष झाले पायीवारी करताय?
तसे पायीवारी दोन हजार पाच पासून करतो.
वा वा वा, म्हणजे जवळपास वीस वर्ष झाली तुम्हाला पायीवारी करून. आषाढी कार्तिकी दोन्ही वारी करता का तुम्ही?
हो.
वा वा, वय काय तुमचं बाबा?
आता सध्या सत्तर वय चालू.
सत्तर वय आणि अजूनही पायीवारी करता, त्रास नाही होत?
पांडुरंग नेतो.
नाही तर वा वा. पण कशा करता ही वारी करायची असते का? पायी पायी चालत जावं लागतं पंढरपूरपासून आळंदी आणि आळंदी ते पंढरपूर. काय तुम्हाला याच्यामधनं मिळतं किंवा तुमच्या काय अपेक्षा आहेत देवाकडनं?
अपेक्षा काही नाही, मानसिक समाधान तर मिळतंच आणि शरीराची सेवा होती. शरीराकडून संतांची सेवा, माऊलीची सेवा, पांडुरंगाची सेवा हे महत्कार्य होतं आणि अशी सेवा घडत राहावी ही वासना, ही इच्छा माझ्या मनात आहे.
वा वा वा, खूप छान उत्तर दिलं, धन्यवाद. पण तुम्ही जेव्हा चालता तेव्हा तुम्ही कसे चालता? म्हणजे आम्ही बघतो की लोक यात्रेला जातात तेव्हा कानात हेडफोन टाकतात, काहीतरी गाणी ऐकत जातात किंवा काय चिप्स खात जातात किंवा कसेही जातात. तुम्ही कसे जाता? हे वारकरी लोक कसे जातात हे जरा आम्हाला कळेल का?
तर इतरांचा प्रश्न वेगळा आहे, तो ज्याच्या त्याच्या स्वभावानुसार तो कोणी खात गातो जातो, कोणी गात जातो. पण आम्ही दिंडीमधून अभंग गात, ज्ञानोबा माऊलीचं भजन करत, विठोबा रखुमाईचं भजन करत, जय जय रामकृष्ण हरी मंत्राचा जप करत, हरिपाठ म्हणत किंवा इतर जे मुपाळ्या, काकड आरती, वासुदेव आंधळे पांगळे, इतर सर्व जे जे प्रासंगिक अभंग आहेत, तर ज्या ज्या दिवशी जे जे गावायचे असतात त्या दिवशी ते म्हटले जातात. चोपदाराच्या याच्या प्रसंग असं कशामुळं गायले जातात.
बरं, तुम्ही आता बोलता बोलता अभंगांचे बरेच काही प्रकार आम्हाला सांगितले. बरं, मुळात अभंग म्हणजे काय?
साधू संतांनी जे त्यांच्या
काव्यात्मक रचना आपल्याला म्हणता येईल का?
काव्यात्मक रचना, हा आणखीन
मग गाण्यांमध्ये आणि अभंगांमध्ये
त्यांच्या जीवनात त्यांच्या जीवनातील जे जे प्रसंग आणि लोकहितार्थ, लोकांना उपयुक्त असे, लोकांचं जीवनाचं कल्याण करणारे अभंग साधुसंतांनी त्यांच्या प्रासादिक वाणीतून लिहून ठेवले, बोललेले आहेत. आणि त्याच्या वेळी काही प्रासंगिक आहेत, काही मनाचा स्वभाव आहे, काही समाजहिताचे भा भाषा आहे, काय अशा प्रकारचे बऱ्याच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे काही रूपक म्हणतात त्याला, वासुदेव, आंधळे, पांगळे, मुका, बहिरा, जोगी, हां, हे रूपकात्मक अभंग साधू संतांनी तुम्हा आम्हाला सहज समजतील अशा भाषेत, सोप्या भाषेत लिहून ठेवलेले आहे.
बर. मग आपल्या आता सध्याची जी सिनेमाची गाणी येतात किंवा ज्या आपण कविता म्हणतो, ज्या पाठ्यपुस्तकांमध्ये मुलांना शिकवल्या जातात आणि अभंग या सगळ्या गोष्टींमध्ये काय फरक आहे? अभंग वेगळे आहेत का? आणि आहेत तर ते कसे वेगळे आहेत?
अभंग हे जनहितार्थ आहेत आणि सिनेमा नाटकातली गाणी हे अधोगतीला नेणारे आहेत. त्याच्यात जनकल्याण नाही, मनोरंजन आहे.
हो, पण काही काही अशा अष्टविनायक म्हणा, अशा सिनेमातली जी गाणी आहेत ती अतिशय चांगली आहेत.
सिनेमा तर
मग त्यांना आपण अभंग का नाही म्हणू शकत?
गा गाणी असतात ती भावगीतं असतात, भक्तिगीतं असतात, पण अभंग जे आहेत ते प्रासादिक साधू संतांनी केलेले आहेत ना, त्यांची वाणी पवित्र, त्यांनी व्रत घेतलेलं असतं वारीचं आणि देवाची स महात्म्यांची त्यांच्यावर कृपादृष्टी असते. ते सहज बोलणे हितोपदेश करोने सायास शिकविते, असे ते साधू संत असतात. तसे हे जे भक्तिगीतं लिहिणारे काय त्यांना काही काव्य स्फुरली असतील, काही देवाचे भक्तिरूपात त्यांनी केलं असेल, पण त्यांचे प्रा अभंग म्हणता येत नाही, त्यांचे प्रासादिक वाणी नाही.
पण त्यांना अभंग म्हणता येत नाही. का नाही म्हणता येत त्याला अभंग? बरं, प्रासादिक वाणी म्हणजे काय नेमकं?
साधू संत ज्यांना ईश्वराचा प्रसाद प्राप्त झालेला आहे की त्यांचं शुद्ध आचरणामुळं काय त्यांच्या अखंड खंडेना जीवन रामकृष्ण नारायण असे त्यांचे सतत ईश्वर चिंतनात असल्यामुळं, चिंतने चिंतने तद्रुपता झालेली असल्यामुळं त्यांच्या वाणीमध्ये काय सत्यता आहे. तशी इतरांनी किती जरी भक्तिगीते केली तरी वारकरी संप्रदायाला ती मान्य नाहीत.
बरं.
कारण वारकरी संप्रदाय
मग आता तुम्ही बोलता-बोलता गुरूंचा अ, आता उल्लेख पण केलात. तुमच्या मते गुरु महत्त्वाचा आहे का? आणि असेल तर का तो आयुष्यामध्ये आपल्या काय बदल घडवू शकतो? गुरुशिवाय पण ज्ञान मिळवता येऊ शकतं. आजकाल बरीचशी माध्यमं आहेत जिथून आपल्याला ज्ञान मिळतं. जसं मला आता काही औषधांचं ज्ञान पाहिजे, तर काही वेबसाईट आहेत जिथून मला औषधांचं ज्ञान मिळू शकतं किंवा मला काही कुठल्या विषयी माहिती हवी असेल, तरी मला ती माहिती उपलब्ध खूप खूप सहजरित्या Googleमार्फत होऊ शकते. तर मग या सगळ्या याच्यामध्ये गुरुचा अट्टहास का? आणि जर गुरु असेल तर आपल्याला आपल्या जीवनात कसा फरक पडतो? हे तुम्ही आम्हाला सांगाल का?
जीवनात गुरुशिवाय ज्ञान प्राप्त होत नाही. आणि गुरु हे कसे असतात? अनुभवी असतात. आणि गुरु हा संतकुळीचा राजा, गुरु हा प्राण विसावा माझा, गुरुविन देव तुझा पाहता नाही त्रिभुवनी त्रिलोकी. किंवा गुरु हाच देव आहे असे आमच्या संतांची भूमिका आहे. गुरु संत देवते संत देवते संत निमित्त त्या प्रतिमा. आणि अशा शुद्ध अंतकरणाच्या, पवित्र अंतकरणाच्या, पवित्र वाणी असणारे जे संत आहेत त्यांची कृपादृष्टी जर आपल्यावर झाली तर आपल्या जीवनाची सफलता होईल, इतरांच्यामुळे नाही होणार असं.
बरं. शेवटी जाता-जाता तुम्हाला समाजाला कोणता उपदेश द्यावासा वाटतो? तुम्ही आता वारीमध्ये पाहता बरीचशी तरुण मुलं-मुली या वारीमध्ये येतात आणि ते त्यांना फार आनंद वाटतो. ते आपल्या संस्कृती समजून घेण्याचा प्रयत्न करतात. त्यांना ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम महाराज, अ, पांडुरंग परमात्मा यांना जाणून घेण्याची आस ओढ इथे दिसून येते. पण त्यांचं प्रमाण फार कमी आहे. अ, जरी असले तरी फार कमी आहेत. अ, जनरली असं पाहिलं जातं की जेव्हा माणूस वृद्धत्वाकडे वळतो किंवा रिटायर होतो थोडक्यात, तेव्हा त्याचा कल या अध्यात्माकडे जास्त दिसून आलेला आहे आत्तापर्यंत. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती तुम्हाला समाजाला कोणता संदेश द्यायला आवडेल?
समाजाला एवढंच सांगाल की लागोनिया पाया विनवितो तुम्हाला करटाळी बोला मुखे नाम, हे तुकाराम महाराजांची उक्ती प्रमाण आपण जर विठ्ठल चिंतनात जीवन घालवलं, काय तरुण पिढीचं म्हणाल तर तरुण पिढी जास्त प्रमाणात जरी नसली, थोड्या प्रमाणात असली तरी ती भाग्यवंत आहेत बरं का. जे आहेत ते भाग्यवंत म्हणो जया शरण गेले पंढरी राया. जे भाग्यवंत आहेत तेच या भक्ती मार्गाकडे वळतात. पुण्य असावं लागतं. जन्मजन्मांतरी असेल पुण्य सामुग्री तरीच नामजीवाग्री येईल श्रीरामाचे. जन्मजन्मांतराचे पुण्य आपल्या पदरी असेल तरच माणूस भक्ती मार्गाकडे वळतो.
तसे बघायला गेले तर मनुष्य जात सकळ स्वभावता भजनशील झाले असते केवळ माझ्या ठाई. सर्वच माणसं भक्ती करतात. उप जो, जो प्राणी उपजलेला आहे मनुष्य प्राणी तो भक्ती मार्गात आहेच काय, पण प्रकार वेगळे असतात. काय जाणून भक्ती करणं आणि ज्ञानी भक्ताची लक्षणं वेगळी असतात अज्ञानी भक्ताची. त्यामुळं ज्ञानी भक्त जे आहेत ते जे महात्म्याने मार्ग दावून गेले आधी दयानिधी संत ते ज्ञानोबा तुकोबारायांच्या मार्गावर चालला ज्ञानी भक्त चालतात, तर त्यांचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. त्यांना मानसिक समाधान हे प्राप्त त्यांना होतं. आणि इतरांनी बरं का भक्ती मार्गाला लागले हा आनंदच आहे. कोणी कोणत्याही नाही गेला तरी तो वाटा अनेक आहेत, पण ठिकाण एकच आहे. जसं पंढरपूरला कोणी दिल्लीवरून येतो, कोणी मुंबईवरून येतो, कोणी बेंगलोरवरून येतो, काय कोणी केरळवरून येतो, कोणी काश्मीरवरून, कोणी आसामवरून येतो, कोणी विमानाने येतो, कोणी ट्रेनने येतो, काय कोणी बसने येतो, कोणी कारने येतो, कोणी चालत पण येतो, असं आहे. तेव्हा पण ठिकाण एक, हेतू एकच की परमात्म्याची प्राप्ती व्हावी असा हेतू असतो. पण त्यातल्या त्यात संतांनी जे मार्ग घालून दाखवले, नामचिंतनाचा मार्ग, काय नामसंकीर्तन साधन पै सोपे जळतील पापे जन्मांतरीचे, हा संतांनी मार्ग दाखवला आहे मार्ग. आणि त्या मार्गाने जर आपण सोप्या मार्गाने आणि पायी तीर्थयात्रा घडो देह संता पायी पडो असा देहावर नश्वरता असल्यावर देहाची अपेक्षा आस आस नसून देहाबद्दल उदासीन राहून जर पायी तीर्थयात्रा, शरीराची सेवा, शरीराने का होते ती सेवा, कायिक वाचिक मानसिक सेवा वारीमध्ये घडत असते. कायेनं म्हणजे शरीरानं देह चालत असतो, वाचेनं नामचिंतन चालू असतं आणि मनाने त्याचं ध्यान केलं जातं. अशी हे त्रिगुणात्मक सेवा आहे. ती सेवा ह्या वारीमध्ये घडत असते, म्हणून वारीला महत्त्व आहे.
बरं, म्हणजे तुमचा संदेश असा आहे की जर तुम्हाला त्रिगुणात्मक सेवा घडवायची असेल तर त्यांनी वारीला नक्की यावं, कारण कायेन वाचेन आणि मना मनाने या तिन्ही बाजूनी आपण ईश्वराची सेवा वारी केल्यामुळे करू शकतो आणि त्यामुळे तरुण वर्गाने किंवा इतर लोकांनी वारीकडे वळायला हवं असं असं तुमचं मत आहे.
नक्की यावं. हो हो हो.
बरं, धन्यवाद. हे हे होते आपले एक वारकरी बाबा सासवडच्या सोपान काका मंदिरामध्ये. धन्यवाद बाबा आणि तुमच्या पुढच्या जीवन प्रवासासाठी खूप खूप शुभेच्छा.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.